नमस्कार मैत्रिणींनो, मी वंदना आज तुमच्यासोबत घेऊन आले आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओमध्ये रो भाजी पोळी बनवत आहे मी आणि मी टिफिन सर्व्हिस देते. तर मी टिफिनसाठी काय भाजी बनवली आहे तुमच्यासोबत शेअर करते. लसूण, अद्रक, टमॅटो, कांदा आणि वाटाणे अशी मी भाजी बनवत आहे. चला तर मग याची रेसिपी बघून घेऊया. गॅस पेटवला, कढई ठेवली आहे त्याच्यावरती आणि आपण भाजीची तयारी चालू करणार आहोत. भाजी सुरुवात करणार आहोत. तेल घेतलं आहे कढईत टाकून, तेल टाकते आणि भाजीला सुरुवात करते. रोजचं मी तुमच्यासाठी नवीन बिझनेससाठी काही ना काही व्हिडिओ घेऊन येणार आहे. याच्यानंतर कधी ना कधी चेहरा दाखवल, कधी नाही दाखवल. भाजीचं असल्यामुळे चेहऱ्याची काही एवढी विशेष गरज पडली नाही, म्हणून मी भाजीच दाखवत आहे. आणि आपण रोजच्या कामामध्ये काहीतरी वेगळं काम करायचं म्हणून असं जीवनामध्ये एक काम काहीतरी करू शकतो, जसं की थोडेसे चार पैसे पण येतील त्याच्यातून आणि आपल्याला आनंदही भेटेल आणि आपला वेळ कसा जाईल हे पण छान आहे. घरातलं घरात बसून सनी आपण हा बिझनेस चालू करू शकतो. आता तर सध्या माझ्याकडं दोनच टिफिन असतात, जास्त नाही. आणि जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा मी टिफिन घेत असते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी रोज टिफिनमध्ये काय भाजी देते, कशा भाज्या बनवते, मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि लसूण कुटून घेतला आणि तो कढईमध्ये एकदम छानसा परतून घेत आहे. आणि लसूण परतून झाला की लसूण आणि अद्रक छानसा लाल झाला की भाजीला एकदम छान टेस्ट येते. त्याच्यानंतर मी कांदा टाकून लसूण आणि अद्रकमध्ये कांदा टाकून घेत आहे आणि कांदा पण छान परतून घ्यायचा आहे एकदम लाल होईपर्यंत. म्हणजे कांदा कच्चा राहिला की भाजीची पण टेस्ट छान बिघडून जाते, त्याच्यामुळे कांदा पण छान परतून घेते. आणि लसूण अगोदर याच्यामुळं टाकते की कच्चा लसूण राहिला की त्याचाही स्वाद वेगळाच लागतो, म्हणून मी अगोदर लसूण अद्रक छानसं लाल होऊन देते, तेव्हा मग कांदा टाकते. आता दोन्ही सारख्या प्रमाणात लाल होत आहे. हलकंसं गॅस कमी करूनच करायचं हे. आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला आहे आणि दोन्ही एकदम छान परतून घ्यायचं थोड्या वेळ, अगदी दोन तीन मिनटं लागतात त्याला परतायला. असं परतून घ्यायचं आहे टोमॅटो पण छान असं लाल झालं की आपली भाजी पण छान लागते. आणि घरातल्या घरात बसून मी असे छोटे छोटे काम करते आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझे हे काम नेहमीचेच असतात, पण मी एवढ्या दिवस शेअर करत नव्हते, पण आता म्हटलं चला शेअर करूया. आणि ह्या कामातून आपल्याला आनंद पण भेटतो.
लाल मिरची, हळद, काळा मसाला आणि धनिया पावडर असं ह्या पेस्टी टाकत आहे मी याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी घालून हे चांगलं व्यवस्थित शिजवून घेत आहे, कारण मग एकदम टमाटर तसंच राहिलं की चांगलं वाटत नाही. टमाटर टमाटरसारखे एकदम असं टमाटर गाळ झालं की कळत पण नाही टमाटर घातलेलं आहे म्हणून. आणि वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे टाकून घेतले. वाटाणे पूर्ण टाकून घेत आहे. आणि वाटाणे टाकल्यानंतर थोडंसं मस्त हलवून घ्यायचं. पाणी कमीच घातलं होतं मी अगोदर, कारण वाटाणे थोडेसे नरम झाल्यानंतर पाणी घालता येतं. अगोदर घातल्यापेक्षा वाटाणे थोडे हे होऊ द्यायचे आणि नंतर पाणी घालायचं. आता पाणी घालून घेत आहे. आणि पाणी घातलं थोडंसं की थोडी भाजी आणि छान बनते. जास्त पाण्याची नको आहे बनवायची आपल्याला, भाजी थोडीच बनवायची आहे. आणि थोडंसं थोडी शिजत आली झाकण ठेवायचं आणि भाजी पूर्ण शिजायला ठेवून द्यायची आहे. पाच मिनटामध्ये आपली भाजी पूर्ण होत आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेत आहे मी भाजीमध्ये. आणि भाजीचा फ्लेवर पण छान झालेला आहे, खायला पण छान लागते भाजी. थोडंसं टमाटर पण दिसत आहे त्याच्यामध्ये. आणि परत पाच एक दोन मिनटं मी असं झाकण ठेवून भाजीवरती थोडी उकळी मारून घेतली आहे. आणि भाजी किती छान शिजली आहे. अशी मस्त वाटाण्याची भाजी एकदम रेडी आहे. आणि त्याच्यावरून कोथिंबीर घालत आहे मी. कोथिंबीर भाजी शिजल्यानंतरच घालते मी. आणि भाजी पूर्ण शिजून झालेली आहे व्यवस्थित. आता थोड्या वेळात आपण खाली उतरून घेणारच आहोत भाजीला. हे बघा, भाजी पूर्ण झालेली आहे. मी वाटाण्याची भाजी बनवलेली आहे आज टिफिनमध्ये द्यायला. आणि टिफिनवाल्या भैयांना वरण जास्त आवडत नाही, त्यांना सुकी भाजी आणि भात. माहीत नाही ते कसे खातात, पण ते असंच द्या म्हणतात. मी म्हटलं ना डाळ देते, तर त्यांना फारशी रोजच्या रोज डाळ आवडत नाही. ते सुक्या भाजीसोबतच भात आणि चपाती खातात. ते म्हणतात की मी दही भात खातो, दही घेऊन येतो आणि चपाती आणि चपातीसोबत लावून लावून खात असतो. त्यांना डाळ बिलकुल आवडत नाही, ॲसिडिटी होती म्हणतात. म्हणून एक भाजी, सुकी भाजी आणि भात, वाटाण्याची भाजी आणि भात आणि चपाती असंच त्यांचा मेन्यू आहे रोजचा. एक दिवस दोन दिवस झाले की मी डाळ बनवते, कारण डाळ आम्हाला लागतेच. डाळ बनवली असली तरी पण मी त्यांना देत नाही. झाला माझा टिफिन रेडी. Okay, bye.